नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वृद्ध आई-वडील आणि त्यांची संपत्ती याविषयी बोलणार आहोत. खरं तर वृद्ध आई-वडिलांचं संरक्षण किंवा वृद्ध आई-वडिलांचा सांभाळ आणि त्यांच्या मिळकतीचं संरक्षण करण्यासाठीच 2007 साली आई-वडिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा उदरनिर्वाह कल्याण अधिनियम करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांची समस्या आज समाजामध्ये हळूहळू वाढत चाललेली आहे. ज्याप्रमाणे नवरा बायकोचं भांडण आणि फारकत हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यासोबतच आता ज्येष्ठ नागरिकांची संपत्ती आणि त्यांचं भावी आयुष्य किंवा त्यांचं जीवनमान हाही एक समस्या बनत चाललेली आहे. आज ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं संरक्षण व्हावं आणि त्यांचं भावी जीवन सुखमय जावं, निरामय जावं, यासाठीच तर या कायद्याचं प्रयोजन आहे. या कायद्याच्या अंतर्गत कर्नाटका उच्च न्यायालयामध्ये नुकतीच एक केसचा निकाल लागला आणि त्याच केसच्या संदर्भानं आज आपण विचार करणार आहोत किंवा विवेचन करणार आहोत. कर्नाटक राज्यामध्ये रायचूर येथे पती पत्नी राहत होते आणि त्या पती पत्नीपैकी पत्नीच्या नावावर 2 प्लॉट होते आणि त्या पत्नीचं नाव शोभा कुलकर्णी असं होतं. आता हे जे पती पत्नी होते त्यांना एक मुलगा होता आणि मुलगा डॉक्टर होता, त्याचं नाव डॉक्टर अनिल कुमार. आता हा अनिल कुमार याला हॉस्पिटल बांधायचं होतं, त्यामुळे त्यांनी त्याची आई तिच्या नावावर जे 2 प्लॉट आहे रायचूर जिल्ह्यामध्ये ते प्लॉट ची मागणी केली असता शोभा कुलकर्णी यांनी बक्षीसपत्राने ते प्लॉट आपल्या मुलाच्या नावावर करून दिले. आता बघा हा, इथे बक्षीसपत्राचा दस्त नोंदविला म्हणजेच दस्ताला लिहून देणार आणि लिहून घेणार असे 2 पक्ष तयार होतात आणि साक्षीदारासमक्ष तो दस्त लिहिला जातो. मेहरबान दुय्यम निबंधक साहेब यांच्याकडे तो नोंदविला जातो. हा दस्त नोंदविल्यानंतर असं लक्षात आलं, शोभा कुलकर्णी आणि त्या पती पत्नीच्या असं लक्षात आलं की हा जो मुलगा आहे डॉक्टर अनिल कुमार, हा त्यांच्यासाठी ज्या मूलभूत सुविधा आहे आणि मूलभूत शारीरिक गरजा आहे या पुरविण्यास दुर्लक्ष करत आहे. तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
ज्यावेळेस आपला मुलगा आपल्याकडे दुर्लक्ष करतो असं शोभा कुलकर्णीच्या लक्षात आलं, तेव्हा शोभा कुलकर्णी यांनी ज्येष्ठ नागरिकांचा जो अधिनियम आहे 2007 याच्या अंतर्गत जे न्यायाधिकरण आहे त्यांच्याकडे एक असा अर्ज दाखल केला आणि त्या अर्जामध्ये त्यांनी अशी स्वतःची केस मांडली, बाजू मांडली की माझ्या नावावर जे दोन प्लॉट होते ते मी माझ्या मुलाच्या नावावर बक्षीसपत्राने करून दिलेले आहे, परंतु बक्षीसपत्राचा दस्त नोंदवल्यानंतर आणि ती मिळकत त्याच्या नावावर झाल्यानंतर आमचा मुलगा आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, आमच्या मूलभूत सुविधा आणि आमच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्यामुळे तो बक्षीसपत्राचा दस्त रद्द करण्यात यावा आणि ते जे दोन प्लॉट आहे ते आमच्या नावावर पूर्ववत करण्यात यावेत, असा अर्ज दाखल केल्यानंतर अशाच प्रकारचा अर्ज नाशिक जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी मांढरे साहेब यांच्या पुढे आलेला होता आणि त्याच्यात निकाल झालेला होता. हा अर्ज न्यायाधिकरणासमोर आल्यानंतर न्यायाधिकरणाने सर्व दस्तांचं अवलोकन केलं आणि त्या दस्ताचं अवलोकन केलं असता न्यायाधिकरणा यांनी असं फाइंडिंग नोंदवलं की या दस्तामध्ये लिहून देणार आणि लिहून घेणार यांच्यामध्ये मूलभूत सुविधा किंवा मूलभूत शारीरिक गरजा पुरवतील अशी काही अट लिहिलेली नाही किंवा अशी अट नमूद नसल्यामुळे हा दस्त काही रद्द करता येणार नाही. आता मेहरबान उपविभागीय अधिकारी किंवा न्यायाधिकरण यांनी हा दस्त रद्द करताना सर्वोच्च न्यायालयाचं 2022 मध्ये सुदेश चिकारा विरुद्ध रामटी देवी हे जे सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे त्याचा संदर्भ देत हा निकाल रद्द केला. अर्थातच न्यायाधिकरणापुढे हा अर्ज रद्द झाल्यानंतर शोभा कुलकर्णी यांनी माननीय उच्च न्यायालय कर्नाटका यांच्या समोर रिट पिटिशन दाखल केलं आणि त्या रिट पिटिशनमध्ये अशी त्यांनी मागणी केली की हा जो बक्षीसपत्राचा दस्त आम्ही दाखल केलेला आहे किंवा लिहून नोंदवून दिलेला आहे, तो दस्त करण्यापूर्वी असं ठरलेलं होतं की आम्ही मुलाच्या नावावर दस्त लिहून दिल्यानंतर तो मुलगा आमच्या सर्व मूलभूत सुविधा पुरवील आणि आमच्या शारीरिक गरजा पूर्ण करेल असं ठरलेलं होतं. जेव्हा अशी बाजू अर्जदाराने मांडली आणि तो दस्त, नोंदणीकृत दस्त माननीय उच्च न्यायालयासमोर आला, तेव्हा उच्च न्यायालयानं असं सांगितलं की 2022 साली जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे सुदेश चिकारा विरुद्ध रामटी देवी, या निकालाचा अर्थ न्यायाधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने लावलेला आहे. त्या निकालामध्ये मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने असंही नमूद केलेलं आहे, ज्यावेळेस असा अर्ज न्यायाधिकरणापुढे किंवा न्यायालयापुढे सादर होईल किंवा दाखल होईल त्यावेळेस जर अशी बाजू मांडली गेली की हा दस्त नोंदवण्यापूर्वी आमच्यामध्ये असं ठरलेलं होतं की आमच्या सर्व मूलभूत सुविधा आणि शारीरिक गरजा आमचा मुलगा पूर्ण करणार आहे आणि त्या पूर्ण करणार असल्यामुळे आम्ही त्याच्या लाभात बक्षीसपत्राचा दस्त लिहून दिलेला आहे. अशी बाजू जर मांडली तर तो दस्त रद्द करावा. खरं तर त्या दस्तामध्ये जरी अशी लेखी अट नसली तरी हा जो कायदा आहे हा कायदा कशासाठी केलेला आहे, तर या कायद्याचा मूळ हेतू आपण म्हणतो ऑब्जेक्ट जे आहे ते काय आहे, ज्येष्ठ नागरिकांचं भावी आयुष्य सुरक्षित व्हावं, तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर जी संपत्ती आहे तिचा संपत्तीचा उपभोग त्यांना मिळावा, त्या संपत्तीपासून त्यांचं संरक्षण करण्यात यावं आणि त्या उपभोग घेऊन त्यांचं जीवन सुरळीत व्हावं, यासाठीच तर हा कायदा निर्माण केलेला आहे. त्यातलं हे 23वं कलम आहे. आणि अशी बाजू माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांच्यासमोर मांडण्यात आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की माननीय सर्वोच्च न्यायालयाचाही असाच हेतू आहे आणि या कायद्याचाही मूळ हेतू असाच आहे की ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या हक्काचं संरक्षण व्हावं, त्यांचं भावी आयुष्य निरामय व्हावं आणि त्यांच्या संपत्तीचं संरक्षण व्हावं, म्हणून तर हा 23 कलम करण्यात आलेला आहे. आता हे जे 23 कलम काय आहे, ते 23 कलम असं आहे, या अधिनियमाच्या प्रारंभानंतर कोणत्याही ज्येष्ठ नागरिकाने हस्तांतरकास मूलभूत सुविधा व शारीरिक गरजा पुरवील या अटीस अधीन राहून दानद्वारे व अन्य प्रकारे मालमत्ता हस्तांतरित करेल तर अशा हस्तांतरास सुविधा अगर शारीरिक गरजा पुरविण्यास नकार दिल्यास तो निष्फळ ठरल्यास मालमत्तेचे हस्तांतर लबाडीने, जबरदस्तीने, गैरवाजवी प्रभावाने झाल्याचे मानण्यात येईल व तो दस्त शून्यवत करण्यात येईल. आता आई वडिलांचा सांभाळ मुलगा करील किंवा भविष्यात त्यांना आधार देईल हे सर्व समाजानं गृहीत धरलेलं आहे ना, तसं या कायद्याने गृहीत धरलेलं आहे ना. आणि यांनी जेव्हा हा दस्त दाखल केला किंवा हा दस्त जेव्हा लिहून दिला तेव्हा त्यांची अपेक्षा काय होती की आपलं भावी आयुष्य सुखात जाईल, नाहीतरी त्या संपत्तीचा मालक कोण होणार आहे, त्या संपत्तीचा मालक यांच्यानंतर तोच होणार आहे, कोण, मुलगा. त्यामुळे सेक्शन 23चा जो मुख्य हेतू आहे तो आहे ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं आणि त्यांच्या पुढील आयुष्याचं संरक्षण व्हावं. आता संपत्तीचं संरक्षण व्हावं म्हणून मुलाकडे दिलेलं आहे आणि पुढील आयुष्याचं सोयीचं व्हावं म्हणून त्यांना मूलभूत गरजा आणि मूलभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी अर्थातच कोणावर, ज्यांच्या लाभात तो दस्त लिहून दिलेला आहे त्याच्यावर. आणि या केसमध्ये असंच झालेलं आहे की दस्त लिहून दिल्यानंतर मूलभूत सुविधा किंवा मूलभूत शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी यांचा मुलगा हा असमर्थ ठरलेला आहे. त्यामुळे कर्नाटका उच्च न्यायालयाने कलम 23चा आधार घेत तो दस्त रद्द केला आणि ते जे दोन प्लॉट होते ते पुन्हा शोभा कुलकर्णी यांच्या नावावर करण्यात आले. हा कायद्याचा भाग झाला. परंतु एक लक्षात ठेवा, तसं तर नावावर प्रॉपर्टी आहे किंवा नाही हा नंतरचा भाग आहे, पण ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानपणी सांभाळलं, आपल्याला जगण्यासाठी समर्थ बनवलं, समाजासाठी योग्य बनवलं, त्या आई वडिलांना वृद्धापकाळामध्ये सांभाळण्यासाठी कायदा करण्याचीच काय गरज आहे? हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. परंतु जे ऐकत नाही, जे मानत नाही त्यांच्यासाठी हा कायदा आहे. हा कायदा तुमच्या आमच्यासाठी नाही. हा कायदा फक्त जे मानत नाही त्यांच्यासाठी आहे. मला माहिती आहे, मी माझा व्हिडिओ ऐकणारे आणि मला समजावून घेणारे, मला समजणारे, या कायद्याची गरज त्यांना कधीही पडणार नाही. अशी थोडक्यात केस मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि हो, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि आल हा पर्याय निवडा. धन्यवाद. पुन्हा भेटू.